कधी कुणावर एवढा विश्वास ठेवलात का की तोच तुमचं जग बनतो आणि एका क्षणात ते जगच तुटून पडतं? बरोबर, ही कथा तशीच आहे. नमस्कार मंडळी, मी साक्षी आणि आपण पाहत आहात Brain Batti. आज आपण घेऊन आलो आहोत एक अशी कथा
ज्याचा अनुभव बरेच जणांना कधी ना कधी आलेला आहे. या व्हिडिओचे प्रायोजक आहेत गुडघेदुखी, कंबरदुखी, मणक्याचे विकार इत्यादीसाठी प्रसिद्ध आधार आयुर्वेद. तर आपण सुरू करूया कथा विश्वासघात.
मुंबईच्या गर्दीत कॅन्डी रोडवर असलेल्या एका शांत कॅफेत अनाया बसली होती. तिच्या हातात एक छोटासा गिफ्ट बॉक्स होता. आज तिच्या आणि कुणालच्या रिलेशनला तीन वर्ष पूर्ण होत होती, पण कुणाल येत नव्हता, ऑनलाईनही नव्हता, कॉल उचलत नव्हता. अनया चेहऱ्यावर हसू ठेवण्याचा प्रयत्न करत होती,
पण मनात काहीतरी काळी सावली हळूहळू बसत होती.
कुणाल आणि अनया. कुणाल दिसायला स्मार्ट, बोलायला तरी अजूनच गोड, मुलींमध्ये त्याचं आकर्षण प्रसिद्ध होतं. पण अनयाच्या प्रेमाने तो बदलला असं तिला वाटायचं. अनया ती शांत, मनाने प्रामाणिक, नात्यात पूर्णपणे इफर्ट्स देणारी होती. दोघांचं नातं तीन वर्षांचं होतं, पण गेल्या चार पाच महिन्यात कुणाल काहीतरी लपवत होता. ऑफिस वर्क आहे, मी बिझी आहे, today not in mood, phone dead झालाय, ही वाक्य अनयाच्या डोक्यात सतत घुमत राहायची. त्यात आज त्यांची अॅनिव्हर्सरी होती. अगदी सिंपल सेलिब्रेशन करायचं अनयाने ठरवलं होतं. अनया त्याच्यासाठी छोटं गिफ्ट घेऊन कॅफेत वाट पाहत होती. ती वाट बघत होती. दहा मिनिटे झाली, वीस मिनिटे, एक तास उलटला. शेजारच्या टेबलवरून कोणीतरी सॉफ्टली म्हटलं, मॅडम तुम्ही ठीक आहात ना? अनया फक्त हसली, पण तिच्या डोळ्यातला अंधार कोणालाच दिसला नाही. कुणालने शेवटी मेसेज पाठवला, सॉरी अनया, मी येऊ शकत नाही, ऑफिस वर्क आहे, खूप अर्जंट आहे. अनया शांत झाली. ती तिथून उठली, गिफ्ट बॉक्स बॅगेत ठेवला, पण तिच्या मनात एकच प्रश्न, ऑफिस वर्क खरंच? त्या रात्री अचानक कुणाल इंस्टाग्रामवर ऍक्टिव्ह दिसला. ऍक्टिव्ह तर होता, पण तिच्याशी बोलायला त्याच्याकडे वेळ नव्हता. तेव्हाच तिला एक म्युच्युअल फ्रेंडचा स्टेटस दिसला, एका बारमध्ये फोटो आणि त्यात कुणाल. अनया झूम करून पाहते तर कुणाल एका मुलीसोबत बसलेला, खूपच क्लोज. अनयाचे हात थरथरू लागले, तिचा श्वास अडकला. जवळ जाणारी सत्याची काच म्हणजे एन्झायटी तिची वाढत गेली. तिने कुणालशी कन्फ्रंट करायचं ठरवलं. पुढच्या दिवशी ती अचानक कुणालच्या ऑफिस जवळ गेली. त्याने सांगितलं होतं, मी मीटिंगमध्ये आहे, डिस्टर्ब करू नको. अनया गेटवरूनच त्याचा नंबर डायल करत फोन लागला. आवाज बाहेरूनच येत होता. ती वळूनच पाहते तर कुणाल ऑफिसमध्ये नव्हता. तो जवळच्या कॅफेत बसला होता त्याच मुलीसोबत. दोघं खूपच हसत होते. त्याच्या नजरेत ती फॅमिलियारिटी दिसत होती, जी अनयाने कधीच आपल्या वाटेला पाहिली नव्हती. अनया दुरूनच सर्व पाहत होती. तिचा विश्वास तुटत होता. पहिलं सत्य म्हणजे आणि पहिली वेदना. अनयाने धाडस करून जवळ गेली. कुणाल. कुणाल दचकला. ती मुलगी लगेच फोनकडे पाहू लागली. कुणाल ऑकवर्ड हसत म्हणाला, अनया तू इथे? मीटिंग होती ना? अनया सरळ विचारते, ही कोण? मुलगी काही बोलण्याआधी कुणाल म्हणतो, फ्रेंड. तुझा गैरसमज झालाय. फ्रेंड? तेवढ्या अंतराने, तेवढ्या जवळकीने? अनयाला सगळं कळत होतं, पण ती त्या क्षणी शब्द हरवली होती. त्याच रात्री अनयाला त्या मुलीकडून कॉल आला. तिचा आवाज थरथरत होता. सॉरी, पण तुम्हाला हे माहीत असायला हवं. मी कुणालला महिनाभरापूर्वीच भेटले. त्याने सांगितलं होतं की तुम्ही दोघं ब्रेकअप झालाय. अनया निशब्द झाली. तो म्हणाला होता, तू त्याच्यावर खूप कंट्रोल ठेवतेस, पजेसिव्ह आहेस, त्याला सफोकेट करतेस, म्हणून त्याने तुला सोडलं. अनयाचा हात सुटला. जग कोसळू लागलं. विश्वासाचे तुकडे तुकडे झाले. पुढच्या दिवशी अनयाने कुणालला मरीन ड्राईव्हवर भेटायला बोलावलं. लाटांचा आवाज आणि दोघांच्या नात्याचा शांत होत चाललेला श्वास. अनया शांत होती, अगदी शांत. कुणाल, तू दुसऱ्या मुलीसोबत आहेस का? कुणाल काही सेकंद शांत झाला आणि मग म्हणाला, अनया, मला त्या मुलीसोबत माझं फ्युचर दिसतंय. हे ऐकताच अनयाच्या पायाखालची जमीन निघून गेली. मग मला सांगितलं नाहीस? मी तीन वर्ष वाट बघत होते. तू मला सत्य सांगण्या इतकं प्रामाणिक प्रेमही करू शकला नाहीस. कुणाल फक्त म्हणाला, मी तुला दुखवू इच्छित नव्हतो. अनया हसली, पण त्या हसण्यात देखील वेदना होत्या. कुणाल, विश्वासघात दुखावलं जाऊ नये म्हणून होत नाही, तो तुला कधी प्रेमच नव्हतं म्हणून होतो. अनया उठली. कोणताही ड्रामा नाही केला, कोणतीही विनंती नाही केली, फक्त शांतपणे तिथून निघून गेली. मरीन ड्राईव्हवरून जाताना तिला जाणवलं, प्रेम सुंदर असतं, पण चुकीच्या व्यक्तीवर विश्वास ठेवणं ही आयुष्यातली सर्वात मोठी चूक असते. त्या दिवसानंतर अनया कुणालला कधीच भेटली नाही. कुणाल त्याच्या नवीन संबंधही जास्त काळ टिकला नाही, कारण विश्वास तोडणारे कधीच कोणाचा विश्वासाचे होत नाहीत. अनया तिने स्वतःला पुन्हा उभं केलं. नवीन स्वप्न, नवीन रस्ता, नवीन आयुष्य. एका डायरीत तिने लिहिलं होतं, मी हारले नाही, मी फक्त सोडलं. नातं असो किंवा प्रेम, विश्वास जपायचा असेल तर मित्रांनो, वेळ द्या, संवाद ठेवा आणि शंका वाढवण्याआधीच तुमचं मन मोकळं करा. नातं तुटत नाही, ते तुटतं गप्प राहिलेल्या भावनांनी. कधी चुकीच्या व्यक्तीमुळं तुमच्या प्रेमावरचा विश्वास ढळू देऊ नका. योग्य व्यक्तीला वेळ द्या आणि चुकीच्या व्यक्तीला सोडून देण्या इतका आत्मसन्मान देखील ठेवा. जर ही कथा तुमच्या मनाला स्पर्शून गेली असेल तर आमच्या Brain Batti चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखीन कथांसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.